बातमी पुण्यातून. पुणे पोलिसांना मोठं यश आलंय. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आलेले आंदेकर टोळीतील सदस्याच्या हत्येचा कट पुणे पोलिसांनी उधळलाय. पुणे पोलिसांच्या भारती विद्यापीठ पोलीस आणि गुन्हे शाखेनं ही धडाकेबाज कारवाई केली आहे. एका वर्षापूर्वी वनराज आंदेकर यांची हत्या झाली होती. याचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीतील सदस्यांनी कट रचला होता. दत्ता बाळू काळे या व्यक्तीला रेकी करण्यासाठी पाठवलं होतं. मुख्य आरोपी सोमनाथ गायकवाडच्या मुलावर रविवारी हल्ला करण्याचा कट होता. मात्र पोलिसांनी हा कट उधळून लावत एकाला ताब्यात घेतलाय.
सद्यस्थितीमध्ये आपल्या या तपासामध्ये एक फायर आर्म रिकवर झालाय. त्या उपर अजूनही आपल्याला अपेक्षा आहे की लवकरात लवकर याच्यामध्ये इतर फायर आर्म्स व आरोपी हे सुद्धा आपल्याला मिळतील.
नेमकं कोणाचा कोणाचा बदला घ्यायचा होता? नेमका कोणाचा बदला घ्यायचा होता?
त्यांच्या रडारवर कोण होतं?
कोणाच्या हत्येचा कट रचला होता?
त्या सगळ्या गोष्टींबाबत कोणाचा बदला घ्यायचा होता, नेमकं कोणाला टार्गेट केलं जाणार होतं, कशा पद्धतीने ते एक्झिक्यूट केलं जाणार होतं, याच्याबाबत तपास चालू आहे. काही गोष्टी गोपनीय आहेत, याच्याबद्दल आत्ता तपासाच्या सगळ्या ज्या काही प्रोसिजर्स आहेत त्या पूर्ण न होऊ देताच त्याच्याबद्दल बोलणं वावगं ठरणार नाही.